युती आघाडी होते आणि मग मात्र आमच्यासारख्या निवडणुकींची स्वतंत्र तयारी करणाऱ्या कार्यकर्त्यांचा बळी जातो, आम्हाला थांबावं लागतं. असे अनेक उदाहरणं आहेत. दोन हजार चौदा साली मला बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं शेट्टी साहेबांनी तयारी करायला सांगितलं. मी लोकसभेची तयारी केली. ऐनवेळी त्यांची युती भाजप बरोबर झाली आणि मला निवडणूक लढवण्यापासून थांबावं लागलं. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला चिखली विधानसभेतनं तयारी करायला सांगितलं. जोरदार तयारी केली, फक्त फॉर्म भरायचा बाकी होता. त्यावेळी भाजपसोबत युती झाली, ती जागा आमच्या वाट्याला आली नाही. तेव्हाही मला सांगितलं की तुम्ही अपक्ष लढू नका, तुम्ही थांबा, कारण हा संघटनेचा आदेश आहे. तो आदेश आम्ही पाळला. नंतर महामंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर देऊन मी शेट्टी साहेबांची साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पुन्हा मला सांगितलं की तुम्ही बुलढाण्यातून लोकसभेची तयारी करा. मी जोरदार लोकसभेची स्वतंत्रपणाने तयारी केली. ऐनवेळी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत युती झाली आणि ही बुलढाण्याची जागा आम्हाला मिळाली नाही. तेव्हाही मला निवडणुकीपासून थांबावं लागलं. काही हरकत नाही. तर आता असे स्वतंत्र लढायची घोषणा प्रत्येक वेळी होते आणि ऐनवेळी कोणासोबत तरी युती होते, त्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो. आताही वर्तमानपत्रातून किंवा टीव्हीच्या माध्यमातून बातम्या येतात की हातकणंगलेची जागा महाविकास आघाडीनं सोडली, या पक्षानं सोडली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे. आणि आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना काय वाटतं, हे तयारी करतात आणि मग लढत का नाही वेळेवर. पण युती आघाड्यांच्या खेळामध्ये ही जागा आमच्या वाट्याला येत नाही आणि आमचं आम्हाला प्रत्येक वेळी थांबावं लागतं, पण जनतेमध्ये संभ्रम निर्माण होतो. म्हणून यावर्षी बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की त्यांची युती आघाडी ऐनवेळी दरवर्षीप्रमाणे कोणासोबतही हो, पण तुम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या साक्षीनं आम्ही सगळे शेतकरी म्हणतो की तुम्ही लढा. शेतकऱ्यांचाच माझ्यावर प्रेशर आहे की ही लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. त्यामुळं वर काय हो खाली काय हो याचा विचार आम्ही करणार नाही. सबंध शेतकऱ्यांच्या आणि तरुणांच्या साक्षीनं एक वोट आणि एक नोट हा फॉर्म्युला वापरून बुलढाण्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अत्यंत ताकदीनं उतरणार आहोत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.